आणि खूप सारं पाणी साचल्यामुळे पडा पडायची भीती असते. इचू काटाचं.
आम्हाला इथं बोगद्यातून जायच्या टायमाला खूप त्रास होतो, तर आमची मागणी आहे की इथं रस्ता बांधला पाहिजे.
मी तिथे प्रवा प्रवासी करणाऱ्या लोकांचे अतिशय हाल पाहत आहे.
शरद राजळे.
त्यासाठी
जेव्हा आम्ही इकडनं जातो तेव्हा तिकडं खूप सारं पाणी, आता पावसाच्या ह्याच्यात तिथं पाणी साचलेलं असतं, जायला त्रास होतो. आणि खूप सारं पाणी साचल्यामुळे पडा पडायची भीती असते. इचू काटाचं. इथं खड्डे आहे बहुत सारे, त्याच्यासाठी म्हणून काहीतरी करा.
आम्हाला इथं बोगद्यातून जायच्या टायमाला खूप त्रास होतो, तर आमची मागणी आहे की इथं रस्ता बांधला पाहिजे. आमचे विद्यार्थी विद्यार्थिनी इथं त्यांना खूप त्रास त्रास होतो, पडतात कधी आणि बाकी लोकांना बी खूप त्रास होतो. इथं खूप गर्दी आहे, तुम्ही बघू शकता.
या बोगद्यामुळे बरेच रस्ते जोडले गेले. इकडे रस्ता बघितला आपण, खेडगाव, पोहरा, इकडे धुळेकडे जाणारा हा रस्ता रस्ता आहे. त्यामुळे भरपूर काही अडचणी येते आणि या बोगद्यामुळे बरेच त्या गाडीचे अपघात होत आहे. आपण बघितले रस्ता किती खराब झालेला आहे. त्यामुळे गाडी चढणं किंवा उतरणं इतकं हे झालेलं आहे की एखाद्या सिंगल सीटवर जरी गेलं तरी एखादा मनुष्य पडू शकतो, ते हातपाय त्याचा जाऊ शकतो. म्हणून ह्या जो बोगदा आहे लवकरात लवकर तो सुधारावा ही सर्वांची लोकांची कळकळ आहे.
मी कोमल शशिकांत अमृतकार, चाळीसगाव येथील शाहूनगरमधील राहणारी असून माझा रोज क्लास एम पी एस सीचा क्लास दृष्टी फाउंडेशनमध्ये चालू आहे. त्यासाठी मी इकडून जाते येते, परंतु मी तिथे प्रवा प्रवासी करणाऱ्या लोकांचे अतिशय हाल पाहत आहे. त्यासाठी तुम्ही योग्य तो मार्ग निवडावा आणि आमची सोय करून द्यावी हीच नम्र.
रेल्वे बोगद्याची अशी परिस्थिती झाली आहे की इथं रोज माता भगिनी, शाळे शाळा कॉलेजचे विद्यार्थी विद्यार्थिनी हे झडपडतात, पडतात, त्यांना लागतं, इजा होते. याची जबाबदारी कोण घेणार आणि इथं काम पा पाहण्यासाठी काम करण्यासाठी कोण येणार? अशी जबाबदारी घ्यायला कोणीही तयार नाही.